काकडा भजन नक्की ऐका. अभंग 12वा. कनकाच्या परियेळी उजळूनी आरती, रत्नदीप प्रभा रत्नदीप प्रभा कैशा पाजळल्या ज्योती. ओवाळू गे माय सबाह्य साजिरा, राही रखुमा माई राही रखुमा माई सत्य भामेच्या वरा. मंडित चतुर्भुज दिव्य कानी कुंडले, श्रीमुखाची शोभा श्रीमुखाची शोभा पाहता तेज फाकले. वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत, शंख चक्र गदा शंख चक्र गदा पद्म आयुधे शोभत. सावळा सुकुमार जैसा कर्दळी गाभा, चरणीची नुपुरे चरणीची नुपुरे वाकी गर्जती नभा. ओवाळीता मन हे उभे ठाकले ठाई, समदृष्टी समान समदृष्टी समान तुकया लागला पायी. ओवाळू गे माय सबाह्य साजिरा, राही रखुमा माई राही रखुमा माई सत्य भामेच्या वरा. या अभंगात पांडुरंगाच्या सगुण रूपाचं वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, कनकाच्या परियेळी सोन्याच्या ताटामध्ये त्या भगवंतासाठी आरती तयार केलेली आहे आणि जेव्हा ती आरती लावली ना, असं वाटत होतं का रत्न चमकतो त्याप्रमाणे ती आरती चमकते. काय त्या आरतीचं वर्णन करावं. आता आरती आपण हातामध्ये घेतलेली आहे. चला आई माई ताई चला, त्या भगवंताला ओवाळायचा आहे. सबाह्य साजिरा म्हणजे चतुर्भुज उभा राहिलेला तो भगवंत आणि त्याला आपल्याला ओवाळायला जायचं आहे. कोणाला? राई रखुमामाई आणि सत्यभामेच्या वराला आपल्याला ओवाळायचा आहे. तो भगवंत विटेवर उभा आहे. अगं ज्याला ओवाळायला जायचं आहे तो दिसतो तरी कसा?
काय सांगू ग त्याचं वर्णन. एकदा बघायला गेलं ना तर बघतच राहावं असं वाटतं. मदनाला ओवाळून टाकावं असं त्याचं तेज आहे. सूर्यासारखं तेज आहे त्याचं आणि त्या तेजामध्ये 10 दिशा उजळून निघलेल्या आहेत. हो, मग तर बघायला गेलंच पाहिजे. अगं इतकंच नाही, 4 भुजा आहेत आणि त्या 4 हातामध्ये 4 आयुधे घेतलेले आहेत. कोणते कोणते आयुधे आहेत सांगू? शंख, चक्र, गदा आणि पद्म हे हातामध्ये धारण केलेले आहेत आणि गळ्यामध्ये वैजंती माळा आहेत. त्याच्या कानामध्ये कुंडले आहेत आणि सावळा सुकुमार आहे तो. कर्दळीचा गाभा कसा असतो, ते कमळ असतं कर्दळीला येतं ते खाली, त्याप्रमाणे तो मऊ आहे असा सुकुमार सावळा. तो नंदाचा बाळ आहे ना, कसं ते पायात नुपुरे घातले की छम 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 असा चालायचा आणि त्याचा आवाज कुठे जायचा? आकाशामध्ये. तोच तर विटेवर उभा आहे. काय सांगावं त्याचं वर्णन. तुकाराम महाराज म्हणतात, काय सांगू, मी त्याच्या पायाजवळ एवढा तल्लीन झालेलो आहे ना का माझी एक नजर फक्त त्याच्या पायाजवळच आहे आणि मला फक्त त्याचे पाय आवडतात, बाकी काहीही आवडत नाही. तुकाराम महाराजाने डोक्यापासून ते पायापर्यंत भगवंताचं वर्णन केलेलं आहे. पण तुकाराम महाराज काय म्हणतात, मला फक्त त्याचे पाय आवडले आणि त्या पायावरून माझी नजरच हटत नाही असं झाले. ते पाय माझ्या हृदय मंदिरात मी बसवलेले आहेत. तुकाराम महाराजांनी चरणाचंच एवढं वर्णन केलेलं आहे का त्याचे चरणच फक्त बघत राहावं. राधेने पण तेच केलं. हृदय मंदिरात फक्त भगवंताचे चरण ठेवलेले आहेत. त्याच्या चरणामुळेच अहिल्याचा उद्धार झालेला आहे. जी शिळा होती ना ती मनुष्य झालेली आहे. आणि तो नावाडी, त्याला तर एवढी चरणामध्ये गोडी लागली ना का तो चरण धुवत बसला तर त्याला कुठलंही भान राहिलं नाही का भगवंताला पार करायचं आहे नदीच्या. तशी आपणही त्या भगवंताच्या चरणाची गोडी लावा आणि आपला उद्धार करून घ्या.